नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त एक वाटी तांदळापासून मस्त असा पोटभरीचा नाश्ता बनवणार आहोत. झटपट बनणार आहे, तेवढाच टेस्टी पण आहे आणि सगळ्यांना आवडणार आहे आणि एकदम युनिक नाश्ता आहे, तर तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणींनो. तर इथे मी एक वाटी म्हणजे तुम्हाला कमी बनवायचं असेल ना मैत्रिणींनो तर एक वाटी घ्या. तर एक वाटीमध्ये पण भरपूर होतो. मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि दोन दोन वाट्या तांदूळ तुम्ही कोणतेही घ्या, तुम्ही वापरता ते घेतले तरी चालेल किंवा रेशनिंगचे असेल ते पण चालेल. इथे कोणताही तांदूळ तुम्ही वापरू शकता, फक्त तांदूळ जुना पाहिजे. तर तांदूळ आपल्याला चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजून घ्यायचे आहेत, भिजत ठेवायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. तर मी तांदूळ बघा माझे भिजून झालेले आहेत. इथे मी दोन वाट्यां तांदळाचं बनवणार आहे, जास्त बनवायचं होतं तर दोन वाट्या मी तांदूळ घेतलेले आहेत, भिजून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे. पाणी वगैरे बिलकुल याच्यामध्ये वाटताना पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही, कारण कसं आपण दुसरं पण वस्तू टाकणार आहे याच्यामध्ये. तर तांदूळ मी पहिले जास्त होते म्हणून मिक्सरला अगोदर मी फिरून घेतले. त्यानंतर याच्यात हिरवी मिरची टाकलेली, याच्यात लसूण पण तुम्ही टाकू शकता. मी फक्त हिरवी मिरची आणि अद्रक वाटून घेतलेलं आहे. तर मी आता जे तांदूळ अर्धे वाटून घेतलेले होते त्याच्यात हिरवी मिरची आणि अद्रक टाकून घेत आहे. याच्यामध्ये लसणाचा पण वापर करू शकता, पण मी लसूण नाही टाकलेला आहे. तर याच्या याच्यामध्ये मी दोन वाटी तांदूळ घेतले, तर त्यासाठी मी एक वाटीचा दहीचा वापर केलेला आहे. दही त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. तर बघा तांदूळ जास्त होते त्याच्यामुळे मी सेपरेट फिरवलं, तुम्ही एकत्र टाकलं तांदूळ आणि दही तरी चालेल. तर बघा आपलं दोन वाट्या तांदूळ, एक वाटी मी दही घेतलेलं आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे, अद्रक टाकून मिक्सरला मस्त अशी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे मैत्रिणींनो. तर ही पेस्ट आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर बघा मी काढून घेतलेली, एक टोपामध्ये काढून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला बघा पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा, म्हणजे पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, कारण कसं आपण दही वापरण्यावर वापरलं वाटताना तांदूळ वाटताना त्याच्यामुळे दही वाप पाणी नाही वापरायचं, सॉरी. आणि आपण ज्या वाटीने तांदूळ घेतलेले आणि दही घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही कोणताही घे घेऊ शकता, तुमच्याकडे असेल तो जाड किंवा बारीक. तर अर्धी वाटी मी रवा टाकून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर थोडं मीठ टाकून घेते. मीठ खूप नाही टाकायचं, थोडं पिठाचं प्रमाण ठेवायचं. तर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मस्त एक साईड म्हणजे एकच साईडने फेटून घ्यायचं आहे आपल्याला.
तर बघा मस्त असं फेटून झालेलं आहे आणि एकदम थिक पेस्ट मस्त अशी झालेली आहे. तर आपल्याला हे बॅटर चार ते पाच मिनटासाठी मैत्रिणींनो ठेवून द्यायचं आहे झाकून. तर बघा इथे आपले चार ते पाच मिनिट झालेले आहेत. तर मी आता तुम्हाला खोलून दाखवते. मस्त खूप छान मैत्रिणींनो हा नाश्ता होतो, नक्की तुम्ही करून बघा. झटपट होतो अगदी अगदी म्हणजे मुलांच्या टिफिनसाठी पण खूप छान ऑप्शन आहे आणि याला जास्त काही जिन्नस पण लागत नाही, आपल्या घरात असतात त्याच त्याच वस्तूंमध्ये तयार होतो. फक्त आपल्याला दही आणावं लागतं आणि आपल्याला फु म्हणजे फुगवायसाठी तुम्ही ते बेकिंग पावडर पण टाकू शकता, इनोचा वापर करू शकता किंवा सोडा वापरू शकता. तर मी ते सोडा टाकलेला आहे मैत्रिणींनो बघा. तर मी एक चमचा सोडा टाकून घेतलेला आहे आणि लगेच आपल्याला कुक तुम्ही हे कढईमध्ये वाफवू शकता किंवा इडली पात्रामध्ये वाफवू शकता. तर बघा मी सोडा वापरलेला आहे, किती छान असं बॅटर आपले मस्त असं फुललेलं आहे. तर आपण आता हे इडली पात्रामध्ये लावणार आहे. तुमच्याकडे मैत्रिणी इडली पात्र नसेल तर कढईमध्ये खाली रिंग ठेवा किंवा प्लेट ठेवा, त्याच्यावरही तुम्ही टाकू शकता. तर मी ते कुकरचा डबा घेतलेला आहे, ते बॅटर आपण मिक्स केलेलं होतं मैत्रिणींनो, ते मी कुकरच्या डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता एक साईडला मी इडली पात्र गरम होण्यासाठी ठेवले. इडली पात्रामध्ये मी खाली पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती मी जाळी ठेवलेली आहे आणि छान दिसण्यासाठी आपल्याला वरून मिरची पावडर थोडीशी भुरळायची आहे. तर मी मिरची पावडर टाकून घेतली, थोडी टाकायची, खूप नाही जास्त, छान दिसते. इथे बघा इडली पात्र मी ठेवलेलं आहे, पाणी टाकले आणि वरती मी कुकरची कुकरच्या आतमध्ये जी जाळी असते ती टाकून घेत ठेवलेली आहे. आणि त्यानंतर आता जे आपण बॅटर ठेवलेलं होतं डब्यामध्ये ओतून घेतलेलं होते ते टाकून ठेवते आणि आपल्याला वीस ते पंचवीस मिनटासाठी कमी गॅसवर ठेवून द्यायचं आहे मैत्रिणींनो, कमी गॅसवर ठेवा. तर इथे बघा बघा वीस ते पंचवीस मिनटं ठेवून दिलेलं आहे, मी कमी गॅसवर ठेवून दिलेला आहे. खूप छान होतो हा नाश्ता, नक्की मैत्रिणींनो तुम्ही एकदा करून बघा. तर बघा आपले वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत. मी क इडली पात्राचं झाकण काढलेलं आहे. ते बघा किती मस्त असं फुल, खूप छान मैत्रिणींनो फुललं आहे. आणि याला तुम्ही जिरं किंवा मोहरी, कढीपत्ता, आपण हिरवी मिरची त्याच्यामध्ये ऑलरेडी टाकलेली आहे, तर तुम्ही फक्त मोहरीची फोडणी देऊ शकता, एकदम भन्नाट लागतं. चटणीबरोबर खा, सॉसबरोबर खा, मुलांना एकदम पर प्रचंड आवडणार आहे. तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणींनो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. तर बघा, आणि हा थंड झाल्यानंतरच आपल्याला याचे काप करून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला आकार देऊ शकता. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आपण जसा ढोकळ्याचे तुकडे करतो चौकोनी तसे ठेवले तरी चालेल, त्रिकोणी ठेवले तरी चालेल. तर बघा थंड झाल्यानंतरच का का म्हणजे तुकडे करायचे, नाही तर चिटकलं जाणार. तर खूप मस्त असा दिसायला तर तेवढा दिसतो तेवढा टेस्टी पण लागतो मैत्रिणींनो. नक्की करून बघा तुम्ही पण तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी किंवा तुम्हाला मधल्या वेळात खाण्यासाठी पाहिजे असेल तर नक्की करून बघा. तर आता बघा थंड मी थंड झालेला आहे. तर आता पीस करून घेत आहे, तुम्हाला दाखवते केवढा एवढा खूप मस्त असा फुगलेला आहे मैत्रिणींनो. तो बघा केवढा जाड झालेला आहे आणि तेवढा सॉफ्ट पण झालेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे. म्हणजे तुम्हाला वाटणार पण नाही की हा तांदळापासून की तांदळापासून हा नाश्ता इतका सुंदर, इतका छान, एवढा टेस्टी नाश्ता बनला जातो. तर नक्की करून बघा तुम्ही पण. तर बघा किती मस्त असा झालेला आहे. आता मी नंतर फोडणी देते मोहरीची. आता आपण हिरवी मिरची तर तिखटासाठी टाकलेली आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये अद्रक टाकलेला आहे मैत्रिणींनो. नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.